नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद Anand Pimpalkar आणि युगप्रवर्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुढच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. बाबासाहेबांनी 1927ला महाडच्या चवदार तळ्यावर अस्पृश्यांना देखील पाणी भरता यावं यासाठी सत्याग्रह केला. डॉक्टर आंबेडकर हे हिंदू देवतांना मानत नव्हते, तरी त्यांनी 1930ला नाशिक येथे काळाराम मंदिरामध्ये प्रवेशाचा सत्याग्रह सुरू केला. कारण जर मंदिरामध्ये अस्पृश्यांना प्रवेश मिळाला तर त्यामुळे अस्पृश्यतेचा प्रश्न सुटण्यास हातभार लागेल असं त्यांचं मत होतं. हे सत्याग्रह केवळ त्या तळ्यापुरते किंवा मंदिरापुरतं मर्यादित नव्हतं, तर तो लढा सन्मानाने जगण्याच्या हक्कांसाठी होता. तो लढा तत्कालीन अस्पृश्यांमधील आत्मविश्वास वाढवण्यासाठी आणि मानवी हक्कांसाठी होता. यासाठी त्यांनी वर्णव्यवस्थेचे समर्थन करणाऱ्या मनुस्मृती या ग्रंथाचं जाहीर दहनही केलं. 1917 ते 1935 या काळात हिंदू धर्मात राहूनच त्यांनी अस्पृश्यता नष्ट करण्याचा प्रयत्न केला. अर्थात हे सर्व प्रयत्न यशस्वी ठरत आहेत, कमी पडत आहेत ते त्यांच्या लक्षात आलं. तसंच त्या काळातले कर्मठ उच्चवर्णीय लोक आपल्या वर्तनात आणि मानसिकतेमध्ये बदल करण्यास तयार नाही ते त्यांच्या लक्षात आलं आणि म्हणूनच 1935 मध्ये त्यांनी धर्मांतराविषयी निर्णय घेतला आणि 1956 मध्ये साधारणपणे 5 लाख अस्पृश्य बांधवांसह बौद्ध धर्माची दीक्षा घेऊन धर्म परिवर्तनाची घोषणा प्रत्यक्षात आणली. तो दिवस होता 14 ऑक्टोबर 1956. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केवळ जाती व्यवस्थेच्या विरोधातच लढत होते असं नाही, किंवा ते केवळ एका विशिष्ट समाजाच्या विरोधात लढत होते किंवा एखाद्या विशिष्ट समाजाच्या विकासाचाच ते विचार करत होते असंही नाही. त्यांनी भारतीय स्वातंत्र्य लढ्याचेही भान ठेवलं होतं. शिक्षण, अंधश्रद्धा, स्त्रियांची स्थिती, अर्थकारण, राजकीय प्रशासकीय व्यवस्था या मुद्द्यांकडे पण त्यांचं जातीने लक्ष होतं. एकीकडे ते जसे 1930 ते 32 या कालावधीत झालेल्या गोलमेज परिषदांमधून अस्पृश्यांच्या न्याय आणि हक्कांसाठी लढतात, तसेच दुसरीकडे हिंदू समाजातील स्त्रियांना सामाजिक प्रतिष्ठा, संपत्तीतला हक्क, घटस्फोट, पुनर्विवाह इत्यादी बाबत स्वातंत्र्य मिळावे म्हणून हिंदू कोड बिल संसदेत मांडतात आणि ते नामंजूर झालं म्हणून आपल्या मंत्रिपदाचा राजीनामाही देतात. राजकीय स्वातंत्र्य आधी का सामाजिक सुधारणा हा टिळक आणि आगरकर यांच्यातला वाद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याही मनात चालत होता. स्वातंत्र्योत्तर भारतामध्ये तत्कालीन अस्पृश्यांच्या स्वातंत्र्याला काहीच किंमत नसेल तर त्यातून अधिक गुंतागुंतीच्या समस्या निर्माण होतील आणि तसं होऊ नये यासाठी त्यांनी अस्पृश्यता निवारणाचं कार्य हाती घेतलं होतं. 1930 सालच्या गोलमेज परिषदेच्या वेळी त्यांनी ब्रिटिशांना भारत सोडावा असा सज्जड सल्ला दिला होता.
आपल्या PhDच्या प्रबंधातूनही त्यांनी ब्रिटिशांनी भारतात चालवलेल्या आर्थिक शोषणाचं विश्लेषण केलं होतं. हे फार अवघड होतं त्यावेळेस, सरकारच्या विरोधात, जातीयतेच्या विरोधात हे सगळं फार अवघड होतं. विभक्त मतदारसंघाच्या प्रश्नावरून जेव्हा महात्मा गांधींनी आमरण उपोषण सुरू केलं तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समोर महात्मा गांधींचे प्राण महत्वाचे की आपल्या जाती बांधवांचे हित महत्वाचे असा प्रश्न उभा राहिला. शेवटी त्यांनी तडजोड स्वीकारून महात्मा गांधीजींना आमरण उपोषण मागं घ्यायला लावले. पण त्याच वेळेस अस्पृश्यासाठी वेगळ्या रीतीने राखीव मतदारसंघ निर्माण करून आपल्या जाती बांधवांचे हित देखील पाहिलं, तो म्हणजेच हा पुणे करार. ज्यावेळेस त्यांना धर्मांतर करायचं ठरवलं त्यावेळेस अर्थातच सखोल अभ्यास, चिंतन करून त्यांनी अहिंसा, सत्य, मानवता यांना प्राधान्य देणारा बौद्ध धर्म निवडला. धर्म परिवर्तनाच्या या कृतीतूनही त्यांचं देशप्रेम लक्षात येतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे शिक्षण प्रसाराचे कार्य, त्यांचं शेतीविषयक कार्य, प्रत्येक समाजाच्या घटकासाठी काय कार्य केलं हे आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी युगप्रवर्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भाग आपल्याला कसे वाटतात ते कमेंट करून जरूर सांगा. आणि Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं युट्यूब चॅनल लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर क्लिक करा.